पावसाची वाट पाहणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. monsoon नं राज्यात प्रगती केली आहे. यामुळे पुढील 48 तासात राज्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यासोबतच मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात मुसळधार पाऊस होईल, तर विदर्भातील सर्व जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता आहे. पुढील 48 तासात उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह व मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विदर्भात अमरावती, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा जिल्ह्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मुंबईत पुढील 24 तासात ढगाळ हवामान राहणार असून काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.